जुलै दोन हजार चोवीसमध्ये भारतीय न्याय संहिता नवीन कायदा लागू झाला असून या कायद्याची जनजागृती करण्यासाठी कोपरगाव शहर आणि तालुका पोलिसांच्या वतीने आज प्रजासत्ताक दिनी शहरातील विविध भागातून बुलेट रॅली काढण्यात आली. कोपरगाव तहसील कार्यालयापासून तहसीलदार महेश सावंत यांच्या उपस्थितीत या रॅलीला सुरुवात झाली. तसेच पोलीस वाहनातून अनाउन्समेंट करत नवीन कायद्याची माहिती देण्यात आली. या रॅलीमध्ये कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक संदीप कोळी यांच्यासह दोन्ही पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त संपूर्ण भारतीयांना, विशेषतः कोपरगाव शहरातील सर्व नागरिकांना कोपरगाव शहर पोलीस स्टेशन आणि माझ्या वतीने हार्दिक शुभेच्छा. आज कोपरगाव शहर पोलीस स्टेशन आणि कोपरगाव ग्रामीण पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही कोपरगाव शहरामध्ये नवीन कायद्यांची जनजागृती या उद्देशाने मोटरसायकल रॅली काढणार आहोत आणि त्यातून नवीन कायद्यांबाबत लोकांना माहिती करून देण्याचा आमचा उपक्रम आहे. यासाठी आमचे पोलीस अधीक्षक माननीय राकेश ओला सर, अप्पर पोलीस अधीक्षक माननीय कलुबर्मे सर आणि एस डी पी ओ माननीय वमने सर यांचे मार्गदर्शन आहे. त्याप्रमाणे आम्ही ही रॅली आयोजित करीत आहोत.
कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या वतीनं कोपरगाव तालुक्यातील सर्व नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज रोजी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून जुलै दोन हजार चोवीस पासून जो नवीन कायदा राबविण्यात आलेला आहे, त्या अनुषंगाने कोपरगाव शहर व कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या वतीनं आज शहरामध्ये बाईक रॅली काढून आम्हाला जो संदेश लोकांपर्यंत दे द्यायचा आहे, त्या अनुषंगाने रॅली देखील काढण्यात आलेली आहे. नवीन कायद्याचं जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोच व्हावे याच हा यामागचा या बाईक रॅलीचा उद्देश आहे. धन्यवाद.